Hello friends, Ashwini kitchen hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. इन्स्टंट झटपट होणारं आंबट गोड कैरीचे लोणचे रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कैऱ्या घेतलेल्या आहेत, अर्धा किलो कैरी आहे. कैऱ्या अर्धा एक तास पाण्यामध्ये भिजवत ठेवाव्या, म्हणजे त्याला जे तेल वगैरे राहते ते निघून जाणार. आणि अर्ध्या तासानंतर स्वच्छ धुवून घ्यावे, पुसून घ्या, म्हणजे पाण्याचा अंश राहणार नाही. आता पाहिजे तसे तुम्हाला त्याचे काप करून घ्या, म्हणजे एक इंचाच्या क्यूबमध्ये करा किंवा तुम्हाला थोड्या मोठ्या फोडी लागत असतील तर तशा हिशोबाने कट करून घ्या. कुठलीच मोठी प्रोसेस नाही आहे की त्याला एक दोन त दिवस ठेवा वगैरे असं काहीच नाही. इन्स्टंट आहे एकदम, तुम्ही लगेच बनवून लगेच खाऊ शकता, कारण त्याची टेस्टही खूप छान येते आणि ताज्या मसाल्यापासून बनवते तर अतिशय चविष्ट असं हे लोणचं तयार होते. तर असे एक एक इंचाचे तुकडे करून घेते आहे मी कैरीचे. अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे कैरी. आता सर्वात आधी मसाले करून घ्यायचे आहे. तर एक जाडबुडाचा टोप ठेवलेला आहे गॅसवर. तर इथे मी पाव वाटी म्हणजेच दोन मोठे चम्मच बडीशेप टाकलेले आहे, एक चम्मच जिरं टाकलेले आहे, तीन ते चार लवंग, तीन ते चार मिरे असे मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन विलायची. तर इथे विलायची आणि थोडे खडे मसाले यासाठी टाकते आहे कारण आंबट गोड असं लोणचं बनवणार आहे तर लोणच्याला छान टेस्ट येते मसाल्यांची. मसाले मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे.
एका तुपामध्ये तेल गरम करायला लगेच.
ठेवलेलं आहे. तुम्ही कुठले तेल वापरू शकता, शेंगदाण्याचं साधं घरगुती तेल जे तुम्ही डेली यूजमध्ये करता किंवा मग सरसोचं तेल मी घेतलेलं आहे इथे, ते वापरू शकता, मस्टर्ड ऑइल. तर इथे दीड वाटी जवळपास पाव किलो हे तेल आहे, ते कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यामध्ये दोन लवंग टाकलेले आहेत, चार ते पाच वेलदोडे टाकले आहेत आणि एक मोठा चम्मच हिंग टाकलेला आहे. गरम तेलामध्ये हे मसाले जर तुम्ही टाकले तर त्याची तेलामध्ये छान अशी टेस्ट चव उतरते. आणि दोन तेजपान टाकते आहे. गॅस बंद करून घेतलेला. आता हे पूर्णपणे गार तेल एकदम गार होऊ द्यायचं, तरी पण जवळपास या पूर्ण तेल गार होण्यासाठी एक तास लागणार आहे. तर तोपर्यंत खोलगट असे भांड्यामध्ये कैरीच्या फोडी घ्यायच्या. इन्स्टंट लोणचं बनवते आहे, त्यामुळे त्याला खूप म्हणजे असं रात्रभर वगैरे ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. तर कैरीच्या फोडीला दीड चम्मच असं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यावरती ते लावून घ्यायचं आहे. छान सोडून लावायचं आहे, म्हणजे कैरीचा जो पाणी आंबट मिठामुळे कैरीला पाणी सुटतं आणि ते आंबट पाणी असतं, तर त्यामुळे लोणच्याला छान आंबट गोड अशी टेस्ट लगेच येते. तर त्यामुळे याच्यामध्ये दीड चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा मोठा अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. आता मिक्स करून हे एक तरी एक तास तरी असंच ठेवायचं. वेळ असेल तर एक तास, नाही तर अर्धा तासात अर्धा तासही ठेवला तरी चालेल. छान असं मीठ आणि हळद मीठ असं चोळून घ्यायचं कैरीच्या फोडींना आणि साईडला ठेवून द्यायच्या. तेल थोडंसं कोमट झालेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक चम्मच मोठा लाल तिखट टाकलेलं आहे. तेल जेव्हा जास्त गरम असेल कडकडीत एकदम तेव्हा टाकायचं ना. पंधरा ते वीस मिनिट गॅस बंद केल्यानंतर पंधरा ते वीस मिनिट थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर मिरची पावडर टाकायची, म्हणजे मिरची पावडर करपणार नाही तेलामध्ये. आणि आता ते तेल पूर्णपणे असं गार होऊ द्यायचं. तर आता हे अर्धा तास असंच झाकून ठेवायच्या आणि अर्धा तासानंतर अर्ध्या तासानंतर बघू शकता कैरीला छान पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये तीन मोठे चम्मच मोहरी, जे मोहरी अख्खी काळी मोहरी मिक्सरमधून बारीक करून घेतले ते टाकले. इथे रामबंधूचा लोणच्याचा मसाला आहे तो तीन चम्मच टाकलेला आहे, म्हणजे अर्ध पॅकेट टाकलेलं आहे अर्धा किलोला. आणि जो मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे जिरं, सोप, लवंग, मिरे आणि विलायची त्याची पावडर टाकली आहे. आणि इथे अर्धी वाटी गूळ आहे किसून घेतलेला तो टाकलेला आहे. आपल्याला गूळ हे लोणचं गुळाचं आंबट गुळ असं लोणचं बनवायचं आहे आणि इन्स्टंट बनवायचं आहे, तर अगदी तुम्ही स लगेच अर्धा एक तासात खाऊ शकता हे लोणचं, म्हणजे फार मुरवण्याची वगैरे गरज नाही आहे. तर हे मसाले छान असे कोट करून घ्यायचे फोडींना, आंब्याच्या कैरीच्या फोडींना. मसाला व्यवस्थित झालेला आहे. छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण, तिखटाचं प्रमाण व्यवस्थित आहे. तिखट एक चम्मच टाकले होतं, कारण रामबंधू जे जे मसाला वापरलेला आहे आपण लोणच्याचा अर्धा अर्धी वाटी, त्याच्यामध्ये थोडं तिखट असते. तर आता तेल पूर्णपणे संपूर्णपणे असं गार झालेलं आहे. गार तेलच टाकावं लोणच्यामध्ये, कधीच गरम किंवा कोमट तेल टाकू नये. त्याने लोणच्याच्या जे आपण आंब्याच्या फोडी आहेत कैरीच्या, ते गरम तेलामुळे थोड्या मऊ पडतात आणि ते फार काळ टिकत नाही. त्यामुळे लोणच्याला जेव्हाही तुम्ही खूप दिवसासाठी लोणचं असं टिकून ठेवायचं आहे तर इन्स्टंटही बनवायचं असेल किंवा वर्षभर दोन वर्ष असं टिकून ठेवायचं असेल तरीही तेल गारच करून म्हणजे कोमट करून गार कर झालेलं टाकावं.
आणि हिंग, विलायची याचा असं घमघमाट सुटलेला आहे. खूप छान असा लोणच्याचा वास येतो आहे. अप्रतिम असं टेस्टी लोणचं हे होते, इन्स्टंट लोणचं आहे. तर नक्कीच तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल, कारण दिसायला खूप छान दिसते आणि अगदी झटपट बनवू शकता तुम्ही. बघू शकता खूप छान अशी याला असा रंग आलेला आहे. लोणच्याचा रेडीमेड लोणच्याचा मसाला मिळतो, त्यामधून मी जवळपास तीन एक चम्मच टाकले, त्यामुळे रंग तुम्ही बघू शकता खूप छान असा रंग दिसतो आहे आणि खायलाही ते तितकंच छान झालेलं आहे. तर आजची लोणच्याची इन्स्टंट लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एका काचाच्या बरणीमध्ये भरून ठेवा, फ्रीजमध्ये स्टोअर. किती पाहुणे आले तरी झटपट हे लोणचं बनवून वरण भात किंवा तुम्ही भाजी चपाती, नुसतंच चपाती आणि लोणचंही खा, खूप छान लागते आणि मुलांनाही आवडणार, कारण तिखटाचं प्रमाण व्यवस्थित ठेवलेलं आहे, गूळ टाकलेलं आहे, त्यामुळे तिखटपणा आंबट असं व्यवस्थित खूप छान असं लोणचं हे लागतं. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असतील दादा ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला भेट दिली नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या, व्हिडिओज बघा, व्हिडिओज आवडले तर लाईक करा आणि रेसिपीज आवडल्या तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तयार चटपटीत आणि झटपट होणारं चमचमीत लोणचं तर खूपच छान झालेलं आहे, नक्कीच करून बघा. रेसिपी आवडल्यास पुन्हा एकदा व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर पुन्हा एकदा रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, नवीन असाल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.